जय भोलेनाथ, हर हर महादेव, जय भारत, जय महाराष्ट्र, जय हिंद.
हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही स्वस्थ आणि मस्त असणार आहे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ फ्रेंड. आणि आम्ही आहे ना ॲक्च्युली खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते, कारण की माझी सासू वारली होती म्हणून मी काय व्हिडिओ बनवायला स्टार्ट नाही केलं आहे. मग आता मी स्टार्ट केलं आहे की चला बाबा आता व्हिडिओ टाकूया आपण. तर पहिला ब्लॉग आपण असा टाकणार आहोत की आपण आहे ना मंदिरात चाललो आहे, अंबरनाथच्या मंदिरात चाललो आहे आणि तिथं फिल्म स्टार लोक येणार आहेत, तर आपण तिथं चाललो आहे. तर चला मग आता तुम्हाला सुद्धा संगती घेऊन जाणार आहे ना. तर चला मग आपण कसं जाऊ आणि तिथं कशी एंट्री करणार आहे. आणि बघा माझा भाऊसुद्धा आमच्या संगती येणार आहे. येणार आहे का तू?
हो,
चल मग, कसा आहे तू? हा पण गेला होता गाईस तारखेड्याच्या जत्राला.
एकदम मस्त.
त्याला चांगला व्हिडिओ शूट करून आणि तारखेड्याच्या जत्राचा काही नाही आणला रे.
एक व्हिडिओ बनवला आम्ही, एक व्हिडिओ बनवला.
बनवलं का? एक बनवला कोणचं? काय सांगू राणी मला गाव सुटना किती सांग.
मला गाव सुटना.
लवकर लवकर काढ ना भाई गाडी. आता आम्ही चाललो आपली सवारी. ब्युटिफुल दिसतंय. सुरण वाजवली हाताला चटका लागला तरी मी कढई तापली, तुमच्यासाठी स्पेशल. अरे भाई एवढं कुठं दाखव. रोड क्रॉस करतो. छान केलेलं आहे ना, पूर्ण गेट असंच केलेलं आहे, एकदम छान वाटतंय. सांगू बघू शकता आपल्याकडे ड्रोन पण आलाय. हे बघा, आपले फोटो व्हिडिओ काढून घेऊन चाललाय. तर तुझा पण व्हिडिओ काढणार आहे ड्रोनचे पण. हाय हाय, डायरेक्ट जन्नत बनवून ठेवलाय रे बाबा, काय सुंदर आहे. बघू शकता आपले शिवाजी महाराज कसे बसले.
संजय दत्तजी काही क्षणातच आपल्या समवेत उपस्थित असणार आहेत.
ताई, संजय दादा आले.
समवेतच आपल्या सगळ्यांचेच लाडके खासदार कल्याण लोकसभे पूर्वक स्वागत आहे Shiv Mandir art festival दोन हजार चोवीस मध्ये. एकनाथ शिंदे साहेब आपल्या समवेत उपस्थित असणार आहेत आणि आजचा हा सोहळा, ही इनॉग्रेशन सेरेमनी ज्यांच्या शुभ हस्ते आपण पार पाडणार आहोत, असे सन्माननीय श्री अभिनेते संजय दत्तजी आपल्या समवेत उपस्थित असणार आहेत आणि मैथिली ठाकूरच्या सुमधुर स्वरांनी आपण आजची संध्याकाळ साकारणार अनुभूती नक्की आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हम्म काही झाडं किती सुंदर बनवून ठेवले बघा, है ना?
आणि अर्थातच शशिकांत धोत्रेजी आणि त्यांचे सगळेच इंटरनॅशनली एक्लेम्ड आर्टिस्ट जे छान पोर्ट्रेट्स आपल्याला काढताना त्या आर्ट गॅलरीत पाहायला मिळत आहेत, नक्की आपण त्या आर्ट गॅलरीला पण भेट द्यायची.
दोघी साईडला झाडे छान एंट्रेन्स होता. पूर्ण अयोध्या आपल्या इकडे आलेलं आहे साक्षात, बघू शकता. आतमध्ये एंट्री नाही आहे ना, तर तुम्हाला दाखवलं असतं. अरे जेवढं होऊ शकतं तेवढं काढून दाखवते तुम्हाला.
Shiv Mandir art festival आपल्या सर्व कलाप्रेमींचं, रसिकांचं मनपूर्वक स्वागत आहे. दरवर्षी आपण अनेक अनेक कलाकार.
आवाज फार कमी येतोय, अजून जरा जोरदार आवाज झाला पाहिजे अंबरनाथवासी. पुन्हा एकदा सर्व अंबरनाथवासियांचं मी विनीत देव मनपूर्वक स्वागत करतोय Shiv Mandir art festival दोन हजार चोवीस मध्ये.
भैयू कुठे?
मी सन्माननीय अतिथीगणांना विनंती करेन, आपण मंचावरती निमंत्रित आहात श्री बालाजी किणीकर साहेब, श्री सुनील चौधरी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराजा जय जय शिवाजी.
भवानी. मी किणीकर साहेबांना विनंती करेन की आपण श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या टीमला आपण पुष्पहार अर्पण करायचं आहे.
चल गो. अरे कुठे जायचंय अजून?
अंबरनाथ महोत्सवाच्या निमित्ताने मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं कौतुक करतो की वर्षानुवर्ष प्रत्येक वर्षी, सात वर्ष झाली पण प्रत्येक वर्षी अंबरनाथ महोत्सव याची व्याप्ती, प्रसिद्धी, लोकप्रियता ही वाढवण्याचं काम डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून होत आहे, म्हणून त्यांचं मी.
मैं दाद देता हूँ डॉक्टर साहब को कि उन्होंने इतनी मेहनत की है अपने कॉन्स्टिट्यूएंसी में और बहुत अच्छा लगा. और मैं ये कहना चाहता हूँ कि मैं हर साल यहाँ आना चाहता हूँ. मैं शिव जी का बहुत बड़ा भक्त हूँ. जय भोले.
और लास्ट टाइम तो इतने लोग आए थे कि आधे लोगों को वापस। सभी का मैं यहाँ पर बहुत बहुत स्वागत करता हूँ कि आज इसका इनॉग्रेशन जो है मेरे मित्र जो है और आप सभी के चाहते कलाकार संजय दत्त जी के हाथों यहाँ पर हुआ है। और उसी के साथ में यहाँ पर कैबिनेट यूनियन मिनिस्टर कपिल पाटिल जी, ये दोनों जो है यहाँ पर बरोबर यूनियन मिनिस्टर, लास्ट टाइम भी निकला था कैबिनेट मिनिस्टर. मेरी बहुत बहुत शुभकामनाएं आपको आने वाले टर्म के लिए. मी सगळ्यांचं या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो. पहिल्याच दिवशी आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. पुढचे अजून तीन दिवस हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. मोठ्या संख्येमध्ये या कार्यक्रमाची आतुरतेने वाट जी आहे ती लोक या ठिकाणी पाहत असतात. या कार्यक्रमाला संजय दत्तजी उपस्थित आहेत, या कार्यक्रमाला कपिल पाटीलजी उपस्थित आहेत आणि याच कार्यक्रम
welcome, आप सबका स्वागत है. जरा जोरदार तालियां राहुल आर्या जी के लिए हो जाए.
गाईज बघा, आता आपलं संपलं. संजय दत्त आला आहे. संजय दत्तला बघून आम्ही चाललो घरी. बिचारी गाणे बोलतीये, खूप छान गाणे बोलते, खूप छान गाणे बोलतीये ती, पण खूप वेळ झालाय म्हणून आम्ही घरी चाललोय.
अंबरनाथ महोत्सवाच्या.
गाईज चाललो आपण. गाईज चाललो आता आपण. झालं आपल्याला बघून. संजय दत्तला बघायला आलो तो आपण आणि संजय दत्तला बघून घेतलं आणि आता आपण चाललोय. आता उद्या आहे ना अभिजित भट्टाचार्य येणार आहे, तर आपण उद्या पण येणार आहोत. आणि कधी तुम्हाला आपल्या ब चॅनलवर हिरो लोक बघायचे असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.